कारण मुख्यमंत्र्याचा सुद्धा तसा शब्द आहे की सगळे मध्ये घेऊन त्यांना कठोर कारवाई करून त्यांना फाशीपर्यंत नेल्याशिवाय मी हटणार नाही, या शब्दावरती मराठा समाज शांत
आता कराडला अटक झालेली आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामाबाबत आपली काय भूमिका आहे? राजीनामा द्यावा, योग्य चौकशी व्हावी.
आहे. मला त्याबद्दल माहित नाही, मला एवढंच माहिती आहे याच्यामध्ये जे जे येतील ते मंत्री असो, ते आमदार असो, नाही तर ते राष्ट्रपती असो, सुट्टी द्यायची नाही, नसता महाराष्ट्र आम्ही बंद पाडणार. तो जे आता त्याचा तपास करायचा आहे, राहिलेले आरोपी सुद्धा, मुख्य आरोपी सुद्धा बाहेर येत आणखीन फार, त्यांना सुद्धा अटक करायचं. आणि यांनी कोणाकोणाला फोन केले होते हो? यांना कुणी पळून लावलंय, कुणी आसरा दिलाय, त्यावेळेच्या काळात कुणी कुणाला खून केल्याच्या नंतर कुणी कुणाला सरकारी पाठबळ दिलं, याच्यामध्ये कोण कोण मंत्री येतं, आमदार आहेत का, खासदार आहेत का, किंवा सरकारमधले कोणी मंत्री आहेत का, हे शोधायचं काम कॉल डिटेल घेऊन तपास यंत्रणेने करायचं आणि ते शंभर टक्के करतील ही खात्री. समाजाच्या कामात एखाद्याच्या लेकराला न्याय देण्यासाठी तो विरोधीचा असो किंवा सत्ताधाऱ्याचा असो, जो आमदार बोलतो त्याच्या पाठीशी समाजानं पण उभा राहिलं पाहिजे. मग त्याच्यात तो संदीप क्षीरसागर सुद्धा बोलतो, खासदार पण बोलतोय, त्याच्यात सुरेश धस पण बोलतो. हे जे बोलतायत ना यांच्या पाठीशी उभा राहिलं पाहिजे आणि राहणार सुद्धा, लोक सुद्धा राहणार. पण आमचं मत आहे हे प्रकरण आम्ही कसल्याच परिस्थितीत दबू देणार नाहीत. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळायचा, त्यांनी जर पाळला नाही तर राज्य आम्ही बंद पाडणार आहे. शंभर टक्के मराठे रस्त्यावरती उतरणार, एक जर याच्यातला आरोपी सुटला तरी.
धनंजय मुंडे म्हणाले की मला राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न करत आहेत काही लोक, माझा या प्रकरणाशी कुठलाही संबंध नाही.
आहे की नाही आता ते सिद्ध होईलच ना, आता चौकशी सुरू होईल. आता काही काही आणखीन फरार आहेत, त्यांचे सी डी आर घेतले जातील, त्यांच्या सगळ्या कॉल डिटेलवर लक्षात येईल कोण याच्या पाठीशी आहे, खंडणी कुणी मागितली, कुणी मागायला लावली, कोणी खून करायला लावला आणि आरोपी फरार केले कोणी आणि सांभाळताय कोण, या सगळ्या विषयात आता चौकशी होऊन ते सगळे सगळे मध्ये येणार आहे आणि सगळ्यांना मोका सुद्धा लागणार आहे. तीनशे दोन मध्ये सुद्धा जाणार आहेत आणि सामूहिक कटा सुद्धा येणार आहे. आणि हे जर सरकारने नाही केलं तर पुन्हा एकदा रस्त्यावरती मराठी येणार आहे.
एवढी मोठी पोलीस यंत्रणा आहे, परंतु तीन आरोपी अजूनही सापडत नाहीयेत, काय म्हणाले आपण?
त्यांनी काहीतरी शब्द दिलाय वाटतं की इतक्या दिवसात करू, तितक्या दिवसात कुटुंबाला बहुतेक नाही झालं तर आहेतच ना, आम्ही रस्त्यावरती उतरणारच. इथे गृहमंत्र्यांना पण सांगितलंय आणि बहुतेक काल मुख्यमंत्र्यांचं आणि कुटुंबाचं बोलणं झालंय या विषयावरती. परंतु सरकारने दिलेला शब्द आणि मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला त्या दिवशी की मी सगळ्यांना सजाच लावणार, सगळ्यांना अटकच करणार, या विषयावरती त्या शब्दाला ते खरं भरतील, नाही भरले तर रस्त्यावरती आम्ही येणार आहे.
गृहमंत्र्याचं अपयश आहे का फडणवीसांना?
आत्ता नाही म्हणताय ना, आणखीन राहिलेले आरोपी किती दिवसात पकडतायत काय ते जरा बघू द्या, मग एकदा आम्ही सुसाट सुटलोत ना मग नाही सोडत.